फुटाणा मंदिरातील चमत्कार खोटा, अंनिसचा दावा, अंधश्रद्धेला बळी पडू नका. अमित डी पाल, तालुका अध्यक्ष अंधश्रद्धा निर्मूलन समिती पोंभुर्णा यांचे आवाहन. चमच्याने पाणी व दूध पिताना नंदी मूर्तीचा व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल झाला. याची पडताळ करण्यासाठी आम्ही संबंधित मंदिरात गेले असता भाविकांचा हा दावा सबसे खोटा दिसला. आम्ही स्वतः पाणी व दूध पाजले असता तसला कुठलाही प्रकार आढळून आला नाही. असे व्हिडिओ प्रसारित करून लोकांमध्ये अंधश्रद्धा पसरवू नये असे आवाहन अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे अध्यक्ष अमित दिपाली यांनी केले आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील पोंभुर्णा तालुक्यातील फुटाणा मोकासा येथील मामा तलावालगत असलेल्या मंदिरातील नंदीची मूर्ती पाणी पित असल्याचा व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल झाला आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून ही बातमी सर्वत्र पसरली. मग काय, सर्वत्र मंदिरात भाविकांची, बघ्यांची गर्दी झाली. पोंभुर्णा तालुक्यातील फुटाणा मोकासा येथे हा प्रकार समोर आल्यानंतर मंदिरात बघ्यांचीची गर्दी उसळली. दरम्यान, अंधश्रद्धा निर्मूलन समितीतर्फे हे एक विज्ञान असून अंधश्रद्धा असल्याचे सांगितले आहे. लागला. बघता बघता भाविकांच्या रांगा लागल्या. लोक मंदिरात येऊ लागले. भगवान महादेवांच्या नावाचा जयघोष करीत नंदीला पाणी पाजू लागले. काहींनी हा प्रकार अंधश्रद्धा समजला तर काहींनी श्रद्धा समजून इतरांना देखील कळविले. मात्र सदर व्हिडिओ परिसरात चांगलाच व्हायरल होत आहे. मात्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे अध्यक्ष व पदाधिकारी यांनी अशा घटनावर विश्वास ठेवू नये असे म्हटले आहे. याबाबत अंधश्रद्धा निर्मूलन अध्यक्ष अमित डी पाल, समितीचे महेंद्र शेडमाके, विनोद मार्शेटीवार म्हणाले की, कोणतीही निर्जीव वस्तुमूर्ती दूध, पाणी किंवा कोणताही द्रव पदार्थ पित नाही हे वैज्ञानिक सत्य आहे. नंदीची मूर्ती पाणी दूध खेचते ते केवळ पृष्ठीय ताण किंवा सरफेस टेन्शन या वैज्ञानिक तत्वामुळे, त्याला केशाकर्षण नियम असेही म्हणतात. समान गुणधर्म असलेले द्रवपदार्थ जेव्हा एकमेकांच्या जवळ येतात तेव्हा पदार्थाच्या थेंबाच्या वरच्या बाजूला अनुरेणूचा असलेला पृष्ठीय थर हा दुसरा त्याच गुणधर्माचा थेंबाला स्पर्श केला असता खेचला जातो. मूर्ती स्वतः पाणी खेचते असते. ती एका थेंबाच्या रूपात असते आणि नवीन पाण्याचा चमचा ज्या वेळेस त्या पाण्याच्या पृष्ठभागाला स्पर्श केला जातो त्यावेळेस ते पाणी खेचले जाते. याला विज्ञानाच्या भाषेत सरफेस टेन्शन किंवा पृष्ठीय ताण असे म्हटले जाते. या घटना खऱ्या आहेत, मात्र त्याचे निदान चुकीचे काढले जात आहे. यामागे कोणत्याही प्रकारचा चमत्कार नसून भाविकांनी अशा कोणत्याही भूलथापांना बळी पडू नये असे आवाहन अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने करण्यात येत आहे.
मी अमित डी पाल, अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन तालुका अध्यक्ष पोंभुर्णा. मी आज फुटाणा या गावामध्ये मला माहिती झाली असता की नंदी दूध पितो. मी तिथे गेले असता की नंदी वगैरे काही दूध पित नाही, हे नुसतं खोटं आहे, अंधश्रद्धा आहे. लोकांनी वैज्ञानिक दृष्टिकोन बाळगायला पाहिजे. मूर्ती कधी दूध पित नसते, हे लोकांनी पसरवले अफवा आहे. या अफवेला बळी न पडता बळी पडू नये नागरिकांनी, असं मी सर्व नागरिकांना व जनतेला, परिसरातील जनतेना, पोंभुर्णा तालुक्यातील जनतेना विनंती करतो. धन्यवाद.